मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज बिगबॉस घेणार आहे मोठे डिसिजन्स, कारण इथे गोष्ट चालली आहे मानवीय भावनांची आणि ज्या प्रकारे टीम खेळली आहे, म्हणजे की निकी अरबाजची टीम ज्या प्रकारे खेळली आहे त्यामुळे बिग बॉसला आहे प्रॉब्लेम. तर इथे बिग बॉसने म्हणून दाखवले आहे की हा गेम आहे मानवी भावनांचा, पण इथे ज्या प्रकारे तुमची टीम खेळली आहे तर आता मी सुद्धा भावना शून्य होऊन निर्णय घेणार. तर नेमके मित्रांनो, आज हे निर्णय काय असणार आहे आणि त्याचबरोबर हा टास्क सुद्धा कसा चालणार आहे हे सुद्धा सगळं बघण्यासारखंच असणार आहे. त्याचबरोबर मा-, मित्रांनो, निक्की आणि अरबाज या यांच्या टीममध्ये जे काही चाललं आहे त्यावर काय नवीन डिसिजन्स घेण्यात येणार आणि काय ॲक्शन्स घेण्यात येणार हे सुद्धा बघण्यासारखंच असणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत हा टास्क कसा होणार आणि याचे काय निकाल लागणार हे तर आम्ही तुम्हाला सांगतच राहू. त्याचबरोबर तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे मतं मात्र आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.